नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकच मिशन, जुनी पेन्शन आणि इतरही मागण्यांचा नारा घेऊन शिक्षक, संस्थाचालक आणि मुख्याध्यापक संघानं राज्यभरामध्ये आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आज लातूर जिल्ह्यासमोर धरणे आंदोलन करताना मुख्याध्यापक, शिक्षक आणि संस्थाचालक संघटनांचे पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश देशमुख आपल्यासोबत आहेत. सर, आपण काय मागण्या घेऊन धरणे आंदोलन आज करत आहात जिल्हाधिकारी कार्यालय लातूर समोर, काय म्हणणं आहे आपलं?
अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ पुणे यांच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही लातूर जिल्हा मुख्याध्यापक संघ, त्याचबरोबर संस्थाचालक, शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना यांच्या वतीनं आज 2 ते 6 वेळेमध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि या धरणे आंदोलनाला प्रचंड चांगल्या पद्धतीनं शिक्षकांनी प्रतिसाद दिला. यामध्ये आम्ही विविध शैक्षणिक समस्या घेऊन आम्ही शासनापुढे सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मांडत आहोत. प्रचलित धोरणाप्रमाणे अनुदानाचा टप्पा त्वरित मंजूर करावा आणि विनावेतन 15 ते 20 वर्षापासून आलेल्या आमच्या शिक्षक बांधवांना न्याय द्यावा. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचारी व त्यानंतर 100% अनुदान आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना, जे कर्मचारी 26,000 कर्मचारी आहेत त्यांचा 15 ते 20 वर्षापासूनचा प्रश्न शासन वेळोवेळी चालढकल करत आहेत. कालच एक उद्याचीच तारीख आहे ती पण पुढे ढकलली आहे. आणि शाळा बऱ्याच वेळा आपण बघतो की आपण या ठिकाणी की शासन चालढकल करत आहेत. त्याचबरोबर 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आला आहे संच मान्यताचा, त्यामध्ये मुख्याध्यापक पद अतिरिक्त होण्याची भीती आहे. त्याच्यामुळं आपण मुख्याध्यापक शाळा तिथं मुख्याध्यापक हे धोरण राबवावं, या प्रसंगी एवढी मी विनंती करतो.
बरोबर आहे. संस्थाचालक संघटनेचे कोषाध्यक्ष आहात प्राचार्य DN केंद्रे सर, काय सांगाल, एकूणच तुम्ही काय मागण्या जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत?
मुख्याध्यापक संघटनेमार्फत महाराष्ट्रभर आज धरणे आंदोलन आहे, त्याला पाठिंबा म्हणून लातूर जिल्हा शिक्षण संस्थाचालक संघटनेनेही पाठिंबा दिलेला आहे. आणि त्या ज्या मागण्या आहेत त्या राज्यातील अंशतः अनुदानित विनाअनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय प्रचलित धोरणानुसार टप्पा अनुदान लागू करावं ही पहिली मागणी, जी की मुख्याध्यापक संघाची आहे, संस्थाचालकाची आहे आणि शिक्षक जुकटाची पण आहे.
बरोबर.
1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचारी आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुदानावर आलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करावी. एखादा आमदार 5 वर्षे असला तर त्याला जन्मभर पेन्शन योजना लागू होते, आणि आमचा शिक्षक जर आयुष्यभर नोकरी केल्यानंतर त्याला पेन्शन नाही, हे संयुक्तिक वाटत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावी. 15 मार्च 2024 सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून शाळा तेथे मुख्याध्यापक पद हे धोरण असावे. 15 मार्च 24ला 5वी ते 8वीच्या वर्गाचा दर्जावाढ निर्णय तात्काळ रद्द करावा. शिक्षक भरती तात्काळ करावी व शिक्षकेतर 4ची पदे पूर्ववत ठेवावी. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल योजना लागू करावी आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना द्यावी. अशा विविध मागण्यासाठी आम्ही शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक आणि संस्थाचालक सर्वांनी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि कलेक्टरनी असं सांगितलं की आम्ही त्या शिफारसीसह आम्ही हे निवेदन शासनाला कळवू.
अगदी बरोबर आहे. तर या आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आज तुम्ही धरणे आंदोलन करताय. जुकटाचे अध्यक्ष शिवराम सूर्यवंशी प्राध्यापक आपल्यासोबत उपस्थित आहेत. जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही तर खरं तर एकजूट आज दाखवून दिली आहे, कारण अनेकदा बघतो आपण शिक्षकांचं आंदोलन असतं, कधी मुख्याध्यापकांचं असतं, परंतु शिक्षक, मुख्याध्यापक आणि संस्थाचालक या तिघांना एकत्रित करून आजचं आंदोलन होतं आहे. काय तुम्ही इशारा दिला आहे आणि येणाऱ्या काळातलं आंदोलन कसं असणार आहे?
मुख्याध्यापक संघाने राज्यभर आज आंदोलन केलेलं आहे, त्याला पाठिंबा, सक्रिय पाठिंबा लातूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय म्हणण्यापेक्षा राज्यामधली जुक्टा संघटना पाठिंबा देते, संस्थाचालक संघटनेचा सुद्धा पाठिंबा त्यांना आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे आदरणीय DN Kendre sir, Prakashji Deshmukh sir यांनी विविध मागण्याचं या ठिकाणी वाचन केलं, विविध मागण्या सांगितल्या. शासनाने जर या मागण्या नाही पूर्ण केल्या तर याच्या अगोदरसुद्धा जुक्टा संघटनेने वेगळे वेगळे आंदोलनं केलेले आहेत. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून असा इशारा या ठिकाणी देतो की जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या फेब्रुवारी मार्च परीक्षेवर आम्ही गेल्या वर्षी बहिष्कार पेपर तपासणीवर टाकला होता, तर यावर्षी आम्ही परीक्षावर बहिष्कार टाकू, अशा पद्धतीचं आमचं तीव्र आंदोलन आहे.
बरोबर आहे. एकूणच काय तर येणाऱ्या काळामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक आणि शासन यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये द्वंद्व होताना दिसणार आहे. आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी शिक्षक, मुख्याध्यापक संघ आणि संस्थाचालकाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. Ismail Shaikh, news Nama, Latur.
चल.
Thank you.